ही न्यायव्यवस्था इथलची रकेल झाली आणि ही ही संसद भिजड्याची हवेली झाली.
आपल्या भारतात राजकारण फक्त जातीवर चालतं.
मनोज जरांगे यांचा असेल काय पाठिंबा राजेश टोपेंना?
कमी पण एवढा नाही.
या फोडाफोडीच्या राजकारणाला कोण जबाबदार आहे? कशामुळे हे पक्ष फुटतायत, नेते फुटतायत?
आणि कृषी मंत्र्याला काय धरून चाटायचं का?
आणि कुठून पैसे द्यावा आम्ही त्यांना?
बाकीच्या पुढे काय नाही. डेव्हलपर डेव्हलपमेंटसाठी कोणी पुढे येत नाही, सरकार कोणती असो.
राम राम मंडळी, कौल जनतेचा आढावा विधानसभेचा या कार्यक्रमातून TOD Marathi छत्तीस जिल्हे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा आढावा घेत आहे. सध्या आपण राजेश टोपे यांच्या ghansawangi मतदारसंघात आहोत. तेथील राजकीय समीकरण, तेथील लोकांच्या समस्या काय असतील ते जाणून घेऊयात. काय काका, इथली राजकीय परिस्थिती कशी आहे ghansawangi?
प्रत्येकाच्या आपापल्या मनाची इच्छा आहे. लाडका नेता म्हणून पाहिजे.
राजेश टोपे लाडका नेता.
लाडका.
हाँ, नहीं, राजेश टोपे ने जो भी काम करा ना आज तक, वो सही काम करा. जो कोरोना काल के अंदर भी जो सबसे ज्यादा जो अच्छे काम करे थे राजेश टोपे ने करे. चल, हम भी तारीफ करते हैं ऐसे लोगों की कि भाई परेशानी के अंदर जो इंसान काम आता है ना, वो अच्छा ही होता है.
चांगलं काम केले त्यांनी.
आहे का इथला मतदार त्यांच्यावरती खुश आहे?
हो, इथला मतदार त्यांच्यावर खुश आहे.
काय काय विकास कामं केले त्यांनी?
विकास त्यांनी भरपूर केले. इथं मॉडेल कॉलेज आहे, इथं ghansawangi I T I आहे, पुन्हा लायब्ररी आहे, रोड चांगली बनवली ghansawangi. म्हणजे असे बरेच समस्या त्यांनी सोडवले.
रोजगार आहे का इथं बऱ्यापैकी?
हा, रोजगार बी आहे त्यांना, कारखान्यामध्ये रोजगार आहे.
साखर कारखान्यावर
साखर कारखाना आहे, त्याच्यात भरपूर तरुण कामाला बी आहे.
एकूणच मतदार इथला राजेश टोपेंवरती खुश आहे.
हो.
त्यांचे आता कोरोनाच्या काळात आरोग्यमंत्री होते, त्या कामाकडे कसं बघतात इथली ghansawangi तली जनता?
हो, त्यांनी त्या कामामध्ये एकदम चांगली भूमिका निभावली, त्यांच्याबद्दल खुश आहे.
मनोज जरांगे यांचा असेल काय पाठिंबा राजेश टोपेंना?
एकोणतीस ऑगस्टला ठरवणार आहेत काय करायचं काय नाही. त्यांनी जर उमेदवार उभे केले तर कळेल मग जर काय होतं काय नाही.
राजेश टोपेंनी पुरस्कृत म्हणून मनोज जरांगेंना उभं केलं अशी टीका झाली होती.
नाही, आता ते टीका करायचं तर काम असतंच, ते टीका करायचं सगळेच म्हणतात. आता महा महायुतीवाले म्हणते ते शरद पवारने उभं केलेला माणूस आहे, आज थोडंच असत आहे. आता जे ते आपापले ते समाजासाठी लढणं काय चुकीचे थोडीच आहे त्यांचं काही.
हा, चुकीचं. राजकारण खरंच जाती धर्मावरती खेळायचं असतं की विकासाच्या विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करायचं असतं?
आपल्या भारतात राजकारण फक्त जातीवर चालतं. मुसल आपल्या एज्युकेशन आपल्या भारतात नाहीच.
कोण आहे जाती जातीपातीचं राजकारण खेळण्यामागे? कोण कोणाचा डाव? राजकारणे राजकारणेच फक्त जाती धरत जातपात करतात की सामान्य जनताच जातीपातीत गुरफटलेली?
राजकारण राजकारण सगळं केलेलं ना, ते सांगणारे लोक त्यांच्या मागे आहे. तिने दिलं आश्वासन लावली, हाक लावली, चला आंदोलन हे करा ते करा, ते मागे असतात. त्यांचे लेकरं बाळं पुढे असतात, कुठे लांब शिकायला बाहेर. आम जनता मरणार याच्यात, दुसरं काय होणार नाही.
साहेबाचं काम ghansawangi तालुक्यामध्ये सगळ्यात खूप छान पद्धती चांगलं आहे. सगळ्या गोष्टी म्हणजे चांगल्याच आहेत. कामाबद्दल नाव ठेवायला कुठेही जागा नाही.
कोणकोणती कामे केले?
खूप कॉलेज आहे, दवाखाना आहे, शाळा आहे, सगळ्या.
दवाखान्याचं काम चालू, रोडचे काम हे सगळे चांगले आहेत. पाझर तलाव जे याचे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, काहीच अडचण नाही. साहेबाबद्दल खुश आहे.
या मतदारसंघामध्ये जर दुरंगी लढत झाली तर भैयासाहेबाला तेवढी सोपी लढत राहणार नाही, कारण मागच्या वेळेस फक्त सतराशे अठराशे मतांनी निवडून आलेले. ह्यावेळेस हा साडेतीन पण मायनस त्याच्यात जर हे केलं तर, पण ह्या वेळेस तशी हे नाही, खूप खूप टफ फाईट होणार आहे.
साडेतीन हजार.
पण सध्या इथं वातावरण एक तर सतीश घाडगे किंवा हिकमत वडा चांगली टफ फाईट देऊ शकते. आणि थोडा जातीचा ध्रुवीकरणाचा मुद्दा आहे, जर मराठा शंभर टक्के होणार.
मराठा समाजाचा, मराठा आरक्षणाचा फटका होईल काय?
हे आता मनोज जरांगेवर अवलंबून आहे, ते कोणाला पाठिंबा देतात. जर त्याने उमेदवार उभा केला तर राजेश टोपे शंभर टक्के पडणार, त्यांना ओबीसीचा खूप मोठा फटका बसणार आहे.
आता विधानसभा जवळ आल्या आहेत, दोन महिन्यात आहे.
मला वाटत
काय परिस्थिती असेल या मतदारसंघाची?
मतदारसंघामध्ये त्यांना मला वाटत ते आता गेल्या वर्षी त्यांनी टप दिले, ह्या वर्षी मला वाटत नाही त्यांना कसं टप.
अं, ghansawangi मतदारसंघातील आदिवासी समाज हे आपल्या सोबत आहे, त्यांचेही काही म- समस्या आहेत. काय सांगाल दादा?
मतदारसंघामध्ये आमच्या जे आदिवासी भिल व आदिवासी जमाती आहेत, यांचे जे विकास कामे आहेत ते होतापर्यंत खूप कमी प्रमाणात विकास हा कमी होत आहे.
समाजासाठी म्हणजे सर, आमच्या समाजाच्या अजून अडचणी त्याच आहेत किंवा आमच्या समाजाला म्हणजे असं आधार कार्ड नाही, राशन कार्ड, आमच्या काही मोठ्या समस्या नाही काही, पण आमच्या ह्याच समस्या अजून क्लिअर नाहीत, तर बाकी अपेक्षा काय करणार?
शाळा शिकून लोक नाहीत का, नोकऱ्या आहेत का तर घनसावंगीमध्ये?
आता त्यांची बँक संस्था आहे, समर्थ बँक झाल्या तर शाळा आहे त्यांचे, मच्छुदरी, पुन्हा कारखाने, सहकार झाला, समर्थ झाला, तिथं खूप मोठे जॉब्स आहे.
हा. हा.
असं नाही म्हणून नाही चालणार, चांगलं काम.
दोन हजार चोवीस विधानसभेत महायुतीचं सरकार येईल की महाविकास आघाडीचं सरकार येईल?
आता महाविकास आघाडी वाटतं, सहानुभूती हिशोबानं सध्या महाविकास आघाडी.
या फोडाफोडीच्या राजकारणाला कोण जबाबदार आहे? कशामुळे हे पक्ष फुटतायत, नेते फुटतायत?
थोडा पुढे काय नाही, फक्त सत्ता पाहिजे आणि पैसा, दुसरं काय नाही लागत कोणाला. बाकी जनतेला त्याला काय देणार येणार नाही, विकासाचं काय नाही, नुसतं आपले सरकार पाहिजे फक्त, याच्या पुढं काय नाही, कोण विचार करत नाही कोणाचा.
एक तरुण म्हणून या सगळ्या गोष्टींकडे, फोडाफोडीचं राजकारण, भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराचे आरोप होणारे नेते पक्ष बदल करतात, पूर्ण पक्ष घेऊनच जातात, याकडे एक सामान्य जनता, एक सामान्य नागरिक, युवा म्हणून कसं बघता तुम्ही?
बघण्यासारखं काय आता विश्वास आहे ना आता राजकारणावर, कंटाळा आला आता. फक्त आपल्याला आपला आपला पावा माणसाने आता, कारण राजकारणात कोणी कोणाचं नाही. आज देणार तिकडे जाणार, आज याला इथे बोलणार, त्याला नंतर त्याला आपल्या पक्षात घेणार.
काय तुमच्या मालाचा भाव तुम्ही ठरवला पाहिजे का दलालाने ठरवला पाहिजे?
नाही, दलाल ठरवलं पण सांगितलं पाहिजे त्यांनी बा असं असं आपण जर तिथे गेल्यावर चोर होतो, तिथे गेला माल गेल्यावर.
का पीएमच्या पैशानं काय भरपाई होती का शेतकऱ्याची दोन हजारानं? हा, ते एक तर पाच पाच सहा सहा महिने दिवस वाढवू राहिले, त्यांना काहीच होत नाही शेतीत.
मला नाही वाटत लोक शासनाचे बोलतेत की शेतकरी राजा आहे, क- भारताचा हो का कशाचा राजा? राजा नाही म्हणू शकत. राजा कशाला म्हणतात की तो आबादानी राहायला पाहिजे, चांगला राहायला पाहिजे, त्याचे मुलं बाळ मुली अशा सुखात राहायला पाहिजे. की तुम्ही शेतीत बी टाकायच्या आधी त्याला भाव देऊन टाका ना. तुमचा भाव जेव्हा बी लावतात दहा हजार रुपये आणि विकायला जावं तर साडेसहा हजार आणि सात हजार रुपये, हे काय?
कौल जनतेचा आढावा विधानसभेचा हा कार्यक्रम घेऊन tod मराठीची टीम संपूर्ण महाराष्ट्रात दौरा करत आहे. सध्या आपण ghansawangi मतदारसंघात आहोत. येथील राजकीय समीकरणं जाणून घेतली, येथील तरुणांची समस्या असेल, शेतकऱ्यांच्या अडचणी असतील, सर्व काही जाणून घेतलं. सध्या आपला tod मराठीची स्वारी परतूर विधानसभा मतदारसंघाकडे निघाली आहे.